shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात ज्येष्ठ अमावास्येला फारच महत्त्व आहे. येत्या पाच जुलैला आहे जेष्ठ अमावस्या, याला दर्श अमावस्या असंही म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यात अमावस्या तिथीही येते, पण प्रत्येक अमावास्येचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या खूपच महत्त्वाची मानली जाते. असे मानले जाते की हा दिवस पूजेसाठी खूप खास आहे. त्याचबरोबर गंगा स्नान आणि पितरांना तर्पण अर्पण करण्यासाठी ही तिथी अतिशय शुभ मानली जाते. या अमावास्येनंतर आषाढ महिन्याला सुरुवात होते. ज्येष्ठ अमावास्येला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. हिंदू धर्मात ज्येष्ठ अमावास्येच्या दिवशी दान आणि स्नान करायला विशेष महत्त्व हे दिलं जातं. याशिवाय ज्येष्ठ अमावास्येला पवित्र नद्यांमध्ये स्नान करावे. तसेच या दिवशी गाय, कावळा आणि कुत्र्याला अन्न खाऊ घालावं. असं केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या अनेक अडचणींपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला कावळ्याला घरापुढे खायला ही एक वस्तू ठेवायची. ही वस्तू ठेवल्यामुळे प्रखरातला प्रखर पितृदोष तर नष्ट होणारच आहेत, पण आपले पितृ आपल्यावर तृप्त होतील, प्रसन्न होतील आणि आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देतील आणि आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या अनेक समस्यांपासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे किंवा उपाय म्हणू शकतात त्याला, जो प्रत्येकाने ज्येष्ठ अमावास्येच्या दिवशी करायचा. त्याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. हिंदू धर्मशास्त्रानुसार पूर्वजांच्या सदोष कर्माची फळे त्यांच्या वंशजांना भोगावी लागतात. यालाच आपण पितृदोष म्हणतो. आपल्या जीवनातील अनेक प्रकारचे दोष असतात, त्यापैकी एक म्हणजे पितृदोष. ज्या व्यक्तींचे पूर्वज सुखी नसतात त्यांच्या कुंडलीत हा दोष तयार होतो. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षात पितरांचे श्राद्ध न केल्याने, श्राद्धविधीत भाग न घेतल्याने आणि पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजा न केल्याने हा दोष प्रबळ होतो आणि सर्व प्रकारच्या समस्या आपल्या जीवनामध्ये निर्माण होतात. जर तुम्ही किंवा तुमच्या घरातील कोणी विनाकारण ताणतणावात असेल आणि तुम्हाला त्याचे कारण समजत नसेल तर त्यामागे एकच कारण पितृदोष असू शकतो. जर कोणत्याही कारणाशिवाय तुमची झोप उडाली आणि तुमच्या मनात सतत वाईट विचार येत असतील तर हे देखील पितरांच्या रागाचे कारण असू शकते. पिंपळाच्या झाडाला त्रिदेव वास करतात, पण घरात पिंपळाचे झाड लावणे फारच शुभ आहे. अनेकदा पिंपळाचे झाड स्वतःहून घरामध्ये उगवते. जर तुमच्या घरात पिंपळाचे रोप स्वतःच उगवले तर ते पितरांच्या नाराजीचे लक्षण असू शकते.
पण ते तोडायचं नाही. त्याची पूजा केल्यानंतर ते मातीसोबत बाहेर काढून मंदिरात किंवा कोणत्याही सार्वजनिक ठिकाणी लावावे. घरामध्ये अचानक तुळस सुकणे देखील पितृदोषाचे लक्षण असू शकते. घरातील रोजची भांडणं हे पितृदोषाचे लक्षण आहे. पितरांची नाराजी घरातील सुखशांती हिरावून घेते. याशिवाय विवाहयोग्य मुलं मुली झाली आहेत पण त्यांचा विवाह जुळण्यामध्ये अडथळे येत असतील, संतान प्राप्तीमध्ये अडथळे येत असतील किंवा आपली मुलं जर वारंवार आजारी पडत असतील तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला पितृदोष निवारण करण्याकरता काही विशेष उपाय करण्याची गरजही भासत असते. आणि म्हणूनच आपल्याला ज्येष्ठ अमावास्येच्या दिवशी तांदळाची खीर बनवायची. एक वाटीभर आपल्याला तांदळाची खीर बनवायची. तुम्ही दूध साखर टाकून ही तांदळाची खीर तयार करा आणि आपल्या घरापुढे आपल्याला ही खीर ठेवायची आहे. आता जर कावळ्याने ही खीर येऊन खाल्ली तर आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोषापासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. आपले पितृ आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्याला सुखी संसाराचा ते आशीर्वाद देतील आणि आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व संकट, सर्व विघ्न दूर करतील. कावळ्यालाच घास देण्याकरता एवढं महत्त्व का दिलं जातं त्यामध्ये पण सुद्धा एक पौराणिक कथा आहे. अगदी थोडक्यात तुम्हाला सांगून देते. ही कथा त्रेतायुगाची आहे. असे मानले जाते की एकदा इंद्राचा मुलगा जयंतने कावळ्याचे रूप धारण केले आणि सीतेच्या पायाला दुखापत केली. हे पाहून भगवान श्रीरामाने पेढ्याने ब्रह्मास्त्र चालवून कावळ्याचा एक डोळा फोडला. यानंतर जयंतला आपली चूक कळाली आणि त्याने श्रीरामाकडे क्षमा याचना करण्यास सुरुवात केली. यानंतर श्रीरामाने त्याला क्षमा केली आणि सांगितले की आज नंतर तुम्हाला दिलेले अन्न पूर्वजांना मिळेल. तेव्हापासून कावळा पूर्वजांचे रूप म्हणून ओळखले जाऊ लागले. आणि म्हणूनच आपल्याला आवर्जून ज्येष्ठ अमावास्येच्या दिवशी कावळ्याकरता हा घास जो आहे तो आपल्या घरापुढे ठेवायचा आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा, ही सेवा केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व संकट दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.